म्हणा हॅपी बर्थडे टू you. स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. आणि जवळपास साडेपाच सहा वाजले तर, सहा बी नाही सव्वा सहा झाले तर. आणि आज आहे आपल्या मामाच्या पोराचा वाढदिवस आहे, त्यासाठी मी पूर्ण केस बिस विचारून पूर्ण तेल बिल लावून चष्मा लावून निघालोय. आता मामाच्या घराकडे जाऊया. आणि दिवस पण अंधार झालाय. आणि हा ही मावशी बसल्या, मावशी आणि मी आई तिकडे गेलती हे आणायला आंबे लोणचं घालायला. उद्या दाखव तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. इथं आंबे आणले तर जे की लोणचं बनणार आहे इथं, अं, जे <clears throat> इथून हा ते इथून लांब गेले ते पाच सहा किलोमीटर, पाच सहा किलोमीटर नाही पंधरा किलोमीटर, एक दीड घंटा लावला तिनं आणायला. तर काय करूया आपण आधी जाऊया मामाच्या घरी आणि ते अं, आज सेलिब्रेशन करणार आहे, तर अं, त्याचं जाऊया आणि बनवूया सेलिब्रेशन कसं आहे आणि व्हिडिओला सुरुवात करूया. गाडीवर बसलोय आणि ते तिथं थांबले. चल ना बाबा पटपट चल. तिकडं थांबले ते गाडीवर जाऊन आता फिरून आले ना, अजून बी चल मला तर चल ना झाले. चल चल रे बाबा, टाइम आला, उशीर व्हायला लागलाय, सूर्य मावळा गेला, आपल्याला रील पण बनवायचे. जाऊया फटाफट जाऊया. चल रे बाबा चल. काय माहिती. आणि गाडी समोर झाल्या आणि गाडीवर बघा काय लिहिलंय, आले ओळी लिहिलंय, ओली ओळीवर काय लिहिलंय, आली बघा मक्केवाली, म्हणजे मक्काची गाडी आहे ती गाडी असते मक्केवाली, म्हणजे इथं मका सोलायचे काम असते ना, तर ते लिहिले त्याच्यावर. आणि गाडी समोर काही आपल्याला जाऊ देना झाल्या. आणि तुम्ही म्हणता मी गाडी पण चालवायला आणि बोलायला कसं, तर भावानं मोबाईल पकडला आणि मी बोलायला लागलो त्यामध्ये. आणि मामाचंच घर समोर आलंय. <coughs> जाऊया आता. कुत्र्याचं बसलंय बाबा, ए कुत्र्या उठ उठ ना बाबा, कुत्र्या मला लागन माग अंगावर. आणि आपल्या तिकडल्या साईडला आपलं घर पण आहे, म्हणजे बनाय बनणार आहे तिकडे प्लॉटिंग आहे. आणि पोरं खेळायला बा, लहान लेकरं खेळायला. <laughs> ते मामाचे पोरं खेळायला तिथं, ते लहानवाले एकदम, ते मधलं दिसायला आले लाल शर्टवाले, ते एकदम लहान आहे मामाचं आहे. आणि ते एकदम लहान मामाचे दोन पोरं आहेत, एक मोठंवाला निघालं आणि ही आहे. तो नाव काय सांग बरं परे, नाव सांग तुझं परे, हो नाव सांग की तुझं, तुला नाव सांग, मला नाव सांग तुझं, नाव सांग की तुझं मला.
नाव माहित आहे का तू?
ह्याचा बर्थडे आहे.
हा, आणि या हे आला हे बहिणीचा बारका भाऊ रडायला आहे. ह्याचा वाढदिवस आहे, साईचा वाढदिवस आहे आज. आणि ही मोठी बहीण आहे तिची. नाव सांग की बरे तुझं.
माया.
हम्म.
फुगे फोडून
बाबा, नाही मी नाही फोडणार फुगे.
आय?
रडायला आणि काय वाला या.
मी कुठं गेली?
आता वर इथं छतावर व्हिडिओ बनवला, एक नंबर व्हिडिओ बनवला. अं, जर तुम्ही इंस्टाग्रामवर बघत नसाल तर इंस्टाग्रामवर मला pravasi ajay म्हणून त्या चॅनलवर फॉलो करा. आता मी रील्स बनवले, शॉर्ट पण टाकेन यूट्यूबला. तर शॉर्ट खूप भारी म्हणजे बनवण्याचा प्रयत्न केला आणि परीनं खूप जास्त डान्स केला. परी भारी वाटलं का तुला?
छान वाटलं का गडा?
छान वाटलं का ग पोरे? आणि ही ह्या काही मामाचं छान वाटलं. आमच्या प्राचीन सगळ्यात भारी डान्स केला. आणि मामाचा पोर हे को हे आणि हो का हे लाल शर्टवाला हे हेला कॅमेरात अजिबात आवडत नाही फिरायला. आणि दोघं तिकडे फिरायला लागले, लपायला लागले. आणि हे दोघं जण व्हिडिओ मध्ये नव्हते फक्त.
दादा, एक सांगू का?
हा
आपण आल्यावर राडा डबल डान्स करू.
हा, डबल डान्स करून.
खाली वळवले मामानी.
हा चला चल. हे सरा कपूर. अगं बाई, my pant पॅन्टच वाढली माय. हा <laughs> परी मारायली तुला आहे का नाही तुला? मामा पोरग मारायला बरं का तू. आता मी काही केलं नसलं तरी मारायले मला, बिनकामाचा मारायले. दरवाजा आपल्याला
काय करायला तुम्ही?
आम्ही व्हिडिओ बनवू लागला.
चल खाली.
हं, खाली चला, चला सगळे खाली. हे राजवीर राहू दे, राजवीर राहू दे, राजवीर आमचं काही करत नाही. बहिणीला मारला, भावाला दुःख झालं.
आवाज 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 मार. आवाज आवाज आवाज.
परीला वस्तून पडलं म्हणून ते रडायला. परीला वस्तू.
हा, आईची बी लगे मायची बी एंट्री झाली लगे.
तुझ्या एवढं एवढं बुटका नाहीस ना त्याच्या बोकांडीवर बसायला. आवाज बंद कर. आवाज.
मार तिला मार. कशी रडाय मोठी पोरगी आहे बा.
हा तू कुरा नाही चालत का? हा?
आता मी इथे बसलोय बाज घालून आणि बघा ही महागाली पोरगी कशी करायला लागल्या, मा मारायला लागल्या नाही ती. तुला व्हिडिओ मध्ये घेतलंय बघ आता. तुझ्या पप्पाला बी सांगतो मी, मामाला बी सांगतो मला मारायला लागले म्हणून. गणू मामा आमचा बघायला लागलाय समोरून. गणू मामा का राहिला तू? गणू मामा फोनवर बोलायला हे आमच्याकडे बघायला लागला. आणि हो का हे बारकं कसं खेळायला लागले गाडी गाडीवर सगळ्याला एकदा बसूया आणि गाडीमध्ये खेळूया. आता गाडीवर बसून तुम्हाला व्हिडिओ बघा, त्या दिवशी बनेल तर आम्ही आणि लय भारी बनला होता. आता सगळेजण बसा गाडीवर बसा. आता इतकेशे गाडीवर किती जण बसते बा, चौघ जण असे बसले आणि अजून एक जण दोघ जण बसायचे. मी ढकलतो पाठी मागून. गाडी निघाली धूम आले एकदम जोर. स्टेअरिंग नीट ठेव ठेव रे राजू, स्टेअरिंग नीट ठेव. या धूम मचा रे. फिरो गाडी, फिरो फिरो गाडी, फिरो फिरो. बस. बस झालं, बस झालं, बस झालं. या! बस बस. आणले तर एवढे सगळेजण माहित आहे मला एक कुणालाच नाही देणार कुणा नाही. सगळे म्हणाय मला फुगा दे, मला फुगा दे. कुणालाच फुगा द्यायला नाही. मामाने सांगितलं कुणालाच फुगा देऊ नको म्हणून मामाने सांगितलं. त्यामुळं कोणत्याच लेकराला एवढे फुगे आणले कुणाला नाही देणार. हा, ऑनलाईन मागवतो. ऑनलाईन मागवायला लागला भाऊ आमचा. Five minute ten minute delivery online. Online कळतंय गौरव तुला? ऑनलाईन कळतंय का? हा,
ऑनलाईन स्पेशल.
ऑर्डर कर बरं ऑनलाईन. ऑनलाईन फुगे ऑर्डर करतो म्हणाले. हे एवढे फुगे आहेत, ऑनलाईन कर बरं. आमच्याकडे काय नाही, इथं फाईव्ह जी नेटवर्क येणं झालं.
मिशो मिशोवर काढलं.
हो, मिशो काढलं बा भाऊ. बरं, लेकरं किती हुशार झाले भाऊ, आहे का? अ, बापरे.
अरे, इथं टाक ना बलून म्हणून. बुडून.
<laughs> बडून बडून टाकलं, बडून नाही.
बोडून. फुगा फुगा.
हा, फुगा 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 टाकला म्हणलं म्हणून.
बलून.
फुगा फुगा.
फुगा म्हणलं बा.
नाही.
गौरव फुगा म्हणलं.
बलून.
हम्म, बलून. प्राची हुशार आहे, बलून म्हणाले राहिलं.
आलं बा- आलं बलून आलं.
बबलून बबलून म्हणाले, बबलून.
बलून आलं की रे बरोबर?
थांब, आलं का बरोबर?
नाही का आलं?
आलं वा, सर्च झालं.
अरे वा.
अरे बापरे, केकन काय काय आलं का एवढं सजावटीचं.
अरे बाबा.
बापरे, एवढं आलं. अं, केक आता ऑर्डर कर. केक ऑर्डर काय? केक नाही, हॅपी बर्थडेचं सेलिब्रेशनचं आहे आपल्याला.
चला, हे कसं ऑर्डर करते? कसं ऑर्डर करतात मला
तू म्हणलास की मला ऑर्डर करून देत. ऑर्डर कर, ऑर्डर कशी करायची ती?
मिशो काढलाय म्हणजे मला देणं झाला. मी नाही देत तुम्हाला.
हां, दे म्हणत नाही.
मला ऑनलाईन फुगे.
ऑनलाईन फुगे मग.
बरं बरं, ते फुगे कोणते आणले तिनं मग बरं?
हे हे दाखव बरं.
हे फुगे आणले ते सगळ्या जे चांगला डान्स करेन यांच्यामध्ये त्यांना मी सगळ्याला एक एक फुगा देणार. हा, बारी बारी न करा सगळेजण, बारी बारी न. पहिले प- परे तो मला डान्स करून दाखवू एक कोणता डान्स करून दाखव. हा हा, मला का थांब आहे, थांब, एक एक आणि एक एक बारी ना पहिले परे.
तुझं
अगं थांब ग प्राची, थांब जरा, थांब म्हणलं तर. हा, थांब थांब. ये मावशीच्या पोरी ना. हा परे, तू डान्स करून दाखव, डान्स करून दाखव, डान्स करून दाखव.
कर की.
डान्स कर की कोणताही.
नाही.
तू येत आहे का नाही? हं. बोल मग, डान्स कर, डान्स कर, कुठला बी डान्स कर. आता आपण केलता तसा डान्स कर. आता डान्स केला तसा डान्स कर. आता ती कॅमेरा.
मला आता प्राचीचा हा तिकडे.
हा हा, बस एवढाच होता तिचा.
आता माझा.
बरं, हा आता हा.
आता बोलते का गाणं? बादल बरसा बिजुली
हा, प्राचीला बी लय भारी येते.
ची कच कच कच.
तोच रे.
थांब, मी
बस झालं, बस झालं, बस बस झालं. हे लय किडा आहे, हिला डान्स करायचा लय किडा आहे. आमच्या पिल्याला लय डान्स करायचा किडा आहे.
कच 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 कच.
नीट कर.
झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस. भारी डान्स केला, भारी डान्स केला. आता आपण फुगे फुगूया, कारण इथे इथल्या भिंतीला ठेवायचं, लावायचं पहिल्यांदा. म्हणलं होतं मी डान्स करायला, डान्स करून दाखव. तुला फुगा पाहिजे राजू? तुला फुगा पाहिजे का नाही? नाही त्याला मग नाही म्हणलं की डान्स येत नाही. तू डान्स करून दाखवलं मला डान्स. ते दोघं बेंगे डान्स येत नाही म्हणा दोघं जण. हे बरं घ्या, एक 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 फुगा धर, हे धर, हे धर, हे धर फुगा धर, धर धर, फुगून माझ्याकडे द्यायचं, धर मला. हम्म असा कलरचा भेटला. फुग जास्त फुगू नका. धर तुला बी धर. एकाच मी सगळ्याला एकाच करा सगळ्या दिल्या फुगे फुगवायला. या मोठा जास्त मोगा आहे, फोडून टाकशील बाई, जास्त मोगाय करू नका. हा काय हे फुगना झाला होय, दुसरा घे. हे फुगना झाला. हवा जोरात मारा लागते बाई, हवा जोरात मारल्यास फुगते. हे बघ हिनं कसा फुगिला, पिल्यानं कसा फुगिला. फक्त फोडू नको, फोडू नकोस, फोडू नकोस.
म्हणजे नाही का
आणि इथे हॅपी बर्थडेचं ते बनवायला लागले. ते पूर्ण नाव एक एक सिंगल सिंगल आले असते, ते दोरीमधून ओवून काढायचे. एक फुगा ज्याचा वाढदिवस आहे त्याला बी फुगायला देऊ. फुगत आहे का? हवा येते का? दातच ना. ए तर फुटन ग, थांब ग.
काय बाबा,
साई इकडे बघ, साई ए इकडे बघ, वरी वरी.
बर्थडे आहे, बर्थडे आहे त्याचा, तेच शांत शांत आहे एवढं.
हम्म फुगतंय का? दातच नाही तर साईला. पहिलं वर्ष आहे त्याचा, पहिला वाढदिवस आहे साईचा, आणि पहिल्या वर्षी ते फुगत आहे का बघ.
साई खूप वागत तिथं जा.
फुगून तिथं सेलिब्रेशन करायचं.
एक दिलाय कुठं मला अजून एक तिथं मध्ये ठेवा, इथं वाहन
फुग. आता सगळ्याचे फुगे फुगून झाले ते सगळ्या लेकराचे. आता मै भारी आहे, मी फुगे तर फुगे. आणि इकडे जे सेलिब्रेशन आहे ते बनले, असं बनले. हो दोन होते, दोन्ही लावून टाकले. हा लय लहान लहान होते, लहान लहान होते. आता मी फुगा फुगितो, बघा किती मोठा फुगतो. जवळ ये तिथं आमच्या
आहे लई जवळ झालं.
अगं फुगो. आता बघा किती फुगितो.
अरे ते चांगलं लागत इकडं. कसं लागत चांगलं?
किती हळूहळू फुगवायला रे,
फुगून फुगून मग पूर्ण तोंड दुखायला आलं, पण फुगला.
दम लागला.
फुगा फुगा पटकन. ए,
एवढा फुगला, अजून फुगायचे, थोडा फुगायचा राहिला. एवढा इथून इतकंपर्यंत राहिला.
बघ
बस आहे बस.
किती मोठा झाला, अजून फुगत, अजून थोडासा राहिला, थोडासा.
अरे वार वार गेलं.
अरे नाही,
किती मोठा झाला, अजून अजून थोडासा फुगू,
बस र.
अजून थोडासा राहिला. इतका मोठा झाला, अजून थोडासा, अजून थोडासा.
फुटत आहे म्हणजे असं करत आहे.
एक मोठा फुगा
आता हवा जायना झाल्या मला मध्ये.
जेवढं फुगायचं तेवढं फुगा झालं, मोठा फुगीला मग नाही
शांत राहा.
कोणाला इथं जाऊ दे एका लावते.
जा. एवढा मोठा फुगवेलेला आहे सगळ्यांपैकी याच्यात मोठा.
एवढा मोठा, किती मोठा झाला, सगळ्या सगळ्यामध्ये मोठा झालाय, सगळ्यात मोठा फुगा. किती मोठा फुगा झाला, एकच फुगा.
ते इथं सेंटर लावला.
अरे लय पातळ आहेत र.
झाला की
नाही फुटत.
हे बड्डे आहे याचा. साई, ए साई, साई साई साई.
ए इकडे लावा, तिकडे लावा, याचा नंतर व्हिडिओ बनवायचा. किती मोठा फुगा फुगा झाला, फुट फुगा पूर्ण आला पाहिजे, नाही तर बघ <coughs> पूर्ण फुगा इतका मोठा फुगीला, अजून थोडासा फुगण्याचा प्रयत्न करू.
आय ओ
पूर्ण हात हात बसना झाला, एवढा फुगीला. ओ हो, किती मोठा झाला फुगा, सगळ्यात मोठा झाला फुगा आपला.
ते काय तर तसले झालाय.
अजून अजून थोडा, अजून थोडासा फुगूया.
तू फोडायचा पिचा धरलास वाटायले.
ओहो, किती मोठा झाला हो. अजून थोडासा फुगूया आपण.
<laughs> थोडा थोडा कर.
तुला सांगितलेलं काहीच कळत नाही मला.
अरे गाठ मारला मी काय करणार आहे?
अरे तुला बस झाला बस झाला दीडशे वेळाच म्हणलं मी तुला.
अजून काय आपल्याकडे दुसरा फुगा फुगा
बरे तुम्हाला खेळायला आताच नाही बरं झाले फुगे.
हम्म
ह्याने एक तर फोडून टाकला मावा. अजय लय मोठा फुगला बघ, फुटते खपकऱ्या फुटाला.
मामा
मला नाही फुगे
सगळे फुटात ये बाबा.
तेवढ्या जोरात.
आपल्या घरात आपल्याला आज काय भेटणार आहे जेवायला ते बघूया. पाच पकवान काय काय भेटणार आहे इथे. मामीनं काय काय केलंय इथे. चपात्या पोळ्या दिसायल्यात. वो फोडणी कोण मारायला? आमच्या तात्या फोडणी मारायला, ते एकदम एक्सपर्ट माणूस. कशाला फोडणी मारायला तात्या? पनीर मसाला. <coughs> पनीर मसाला बनवायला चालू आहे. एकदम आचारी मेना आचार्यालाच बोलिलं बनवायला. तात्या भाजी एक नंबर बनवा बरं का पण.
हो
ते करायला लागले तर भाजी दिसायला तर लय भारी दिसायला लागलं. सगळं खोबऱ्यानं तेच टाकलेलं दिसायला, ग्रेव्ही दिसायला लागले. ताज्या तरी मारा बरं का, तरी आपल्याला आवडते तरी तरी पाहिजे. बिर्याणी तरीची चावू लागत नाही. आता चौकामध्ये आलो, केक घ्यायला आलो आणि खूप जास्त टाइम झाला, आठ सव्वा आठ आहे आणि संध्याकाळ झालं. आणि मार्केटमध्ये बघा पूर्ण लाईटिंगच लाईट लागलाय. आणि इथं बेकरीवर मगाचा ऑर्डर देऊन गेला केकचा, केकसाठी आला. कुठला एक प्रकारचा केक घेतला माहीत नाही. इथे केक पॅकिंग करायला लागले, मगाच हे केलं केकचा ऑर्डर देऊन गेले. चला आपला केक कापायचा आणि केक घेऊन जाऊया आपण बाहेर. मग आणलेला थंडा होता, लय थंडा होता ते. त्याचं काढायचं कुठे गेलं, कुठल्या साईडला गेलं मग आम्ही फक्त फोटो नाही बरं का याला.
काढ का तू काढ.
याला असं काढावं लागणार आहे.
नाही, एकावर एक नाही बसत.
हो लय भारी झाला केक, भारी केलाय, साई केलंय. आणि एक वर्ष टाकायचं होतं. हे मेणबत्ती कुठं काढली होती मामा? एक कॅन्डल कुठं आहे?
कुठं आहे?
कॅन्डल आहे माझ्या खिशात आहे. उचल चल.
हे अजय काढ. हा तसं काढ ना.
अंडीवर नाही, दोघं जण हे हे असं हे करून बसा ना.
हा दोघं.
नाही, थांब थांब.
थांब थांब, दमा दमा दमा. डोक्यावर डोक्यावर घाल, डोक्यावर.
आयुष्या
हा दमान दमान. इकडे समोर बघ साई, समोर बघ.
दिवाळीला लय हवा यायला.
व्हिडिओ मध्ये बघा, व्हिडिओ मध्ये. हा
कानाच्या मागे घ्या बालाजी, कानाच्या मागे, कानाच्या.
हो लय भारी सुटलं.
नाही हा.
घ्या चला हे कॅन्डल लाव.
या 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 सगळे या आतमध्ये चला. या आतमध्ये. ए, बसा ना की. बसा की. बस बाई. ए, चाकू कुठे आहे आता? चाकू
चाकू चाकू कुठं आहे? चाकू कुठं आहे? चाकू कुठं आहे?
धर बाई, साई हे धर.
मामी थांबा ना तिथं.
बालू पोरांच्याकडे बघ, तू इकडे बघ.
हा समोर बघा, समोर.
साई इकडे बघ, इकडे बघ.
अच्छा कॅमेरामॅन आहे का तिकडे? <laughs>
चला पळा दुसरे वार चला.
<laughs> टोपी कुठे गेली? टोपी टोपी लावा टोपी. असं
चला या लवकर, चला पटापट पटापट मावशी या.
कोण आला तर कोण आला?
हा
<laughs>
हा पाच जणी
पाच जण आहेत ते बस. हा फोटो काढ. <laughs> हा वा वा बस बस बस.
राहिली का?
थांब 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 थांब, हो दे की त्यांचा, हो दे हो दे. ए थांब, त्याचं लावू दे ना मामा. हे हे लाव, हे लाव ना.
हे काढून टाकायचं एवढं आहे.
नाही नाही त्याची ही झाली वाटतं रे. नाही नाही म्हणून नाही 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 सगळे अरे म्हणायचे असते का ते काय म्हणा. Happy birthday to you.
ते रडा ना रडा चालू.
हा बस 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 झाले बस झाले बस झाले बस. साई इकडे बघ, साई साई बस थांब थांब बस. ए बाबा वा परी रडायला लागली मोठी बहिणीला तिकडे हे काय फुगाट बारक्या मोठ्या बहिणीला तिकडे सोडले. नाही परीला नाही, परी नाही तुला.
हा काय आता करायचं. तर या सगळे गौरव या इकडे वर
हा ये ये थांब थांब थांब.
चला सगळे या. एवढे बारीक चिल्लर आहे सगळे या वर.
हा डबल डबल एकदा कापा, डबल एकदा म्हणा.
चला चालू करा साईला साईला चारा साईला चारा.
काय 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 करायचे?
ए, एक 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 एक.
खाऊ घाला, खाऊ घाला, जाऊ दे, काय नाही. इकून इकून जा, इकून जा, इकून या. हा बस, खाऊ घाला, थोडा थोडा खाऊ घाला. बस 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 झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. <laughs> गिफ्ट द्यायला तिथे. बड्डे झाल्यानंतर सगळेजण जे बसले जेवायला आणि जेवामध्ये बघा पनीरची भाजी आणि बाकीचं आहे. पुन्हा जेवण झालं.
पुन्हा जामूनचं फिरव. योगेशला काय लागतंय बघ, मोरेला काय लागतंय बघ. मोरेला योगेश कशी झाली? मोरेला जेवण झाले, जिरे लागत आहेत बघ. कशी झाली?
आता सगळ्या माणसाचं जेवण झालं आणि सगळ्या बाया बसल्या आता जेवायला. बोले जामू वाढायला लागले मामीला. ओ मामे, मामे एवढे खाल्ले पाहिजे बरं का. पण किती झाले? तीन आणि दोन पाच. पहिले पहिले दहा घेतले होते, पंधरा झाले. <laughs> पंधरा गुलाबजामुन झाले मामीने, पंधरा गुलाबजामुन झाले. सगळेजण बसले होते जेवायला. आता जेवण झालं आणि शेवटची मानकरी आमची जे गुलाबजामुन वाढणारी माणसं आहेत ते जेवायला बसले. तर सगळेजण घरचे आहेत ते जेवायला बसले. टाइम झाला साडे अकरा वाजायला लागले तर आणि जेवायला बसलो. आपली तरी बघा किती एकदम तेल तेल खायचं, पूर्ण तेल दिसायला, जास्त तेल खाऊन येलं ते. वा वा, पूर्ण तेल तेल काढून ठेवलं मावशीने, ते खायचं. तर हा होता पूर्ण याचा व्हिडिओ व्हिडिओ वाढदिवसाचा. आणि व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आधी पूर्वी कारण खूप जास्त टाईम झाला नाही, टाईम झाला आहे. आणि हे धुरण गुलाबजामुनसाठी मोकळंच ठेवलं. गुलाबजामुन वाडा की मोकळेच आहे. आम्ही नेले मग भाजी ते तरीवाली माझ्या मावशीने काढून ठेवली ती गुलाबजामुनचं धुरण होतं. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. जेवण करतो आणि झोपतो.